ज्यांच्यावर या कविता आहेत, माजलगाव विकास प्रतिष्ठानच्या अध्यक्षा आदरणीय मंगलाताई वहिनी, डॉक्टर मुकुंद राजपंखे, अरुण पवार, संतोष नारायणकर, शेखर गिरी, दिवाकर जोशी आणि दुसऱ्या सत्रामध्ये कवी संमेलनाचं खुमासदार असं निवेदन करणारे आमचे मित्र, महाराष्ट्रातील ख्यातनाम निवेदक राजेसाहेब कदम, समोर श्रोत्यांमध्ये माननीय पंडितराव तडेगावकर, आशयघनचे संपादक आहेत, कवयित्री गौरी देशमुख, मीनाक्षी निळेकर, ॲडव्होकेट सुलभाताई देशमुख, रुपालीताई कचरे, शोभा वर्मा, प्रतिभाताई, लता जोशी, इकडे समोर सुमंत गायकवाड दिसत आहेत, आमचे प्राध्यापक अनिल चवळे. या प्रतिष्ठानच्या अंतर्गत असणारे जे विविध घटक आहेत त्या घटकाचे सर्व प्रमुख आणि त्यांचे सर्व सहकारी, कार्यक्रमाचं सूत्रसंचलन करणारे गोडगळ्याचे कवी आणि या शाळेचे शिक्षक सन्माननीय सखारामजी जोशी, या सगळ्या पुस्तक प्रकाशनाच्या निमित्ताने ज्यांनी सातत्याने धडपड केलेली आहे ते इरफान पठाण आणि तौर सर, उपस्थित विद्यार्थी विद्यार्थिनी मित्र, सर्वप्रथम मी व्यक्तिशः आणि आपल्या सर्वांच्या वतीने वहिनींचं अभिनंदन करतो की या पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे. आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करावं आणि याचं संपादन पल्लवीताईंनी केलेलं आहे, त्यांनाही आपण टाळ्या पोहोचवूयात, म्हणून जरा जोरदार टाळ्या पोहोचवा त्यांच्यापर्यंत. वाढदिवस कसा साजरा व्हावा, लोकांच्या मनामध्ये काहीतरी चाललेलं असतं ते आपल्यापर्यंत पोहोचावं या हेतूने एक काव्य स्पर्धा घेतली गेली. माजलगावमध्ये सर्जनशीलतेला कमी नाही याचं हे प्रतीक आहे. हे पुस्तक म्हणजे माजलगावच्या सर्जनशीलतेचं प्रतीक आहे. आता नीलाताईंनी सांगितलं की यामध्ये कविता किती आहेत, एखादी कविता मागे पुढे झाली असेल असू द्या, पण योग चांगला आहे. त्यांच्या आकड्यामध्ये थोडीशी दुरुस्ती करतो मी. पंचवीस तारखेला दोन हजार पंचवीस मध्ये पंचवीस कवी कवितांचं हे पुस्तक आहे, है ना. तारीख पंचवीस आहे, दोन हजार पंचवीस आणि पंचवीस कविता. एखादी कविता नंतर आपण जोडल्यानंतर त्या पंचवीसच होणार आहेत. कविता काय आहे, कोणावर लिहिल्या जाऊ शकते? ज्यांचं जगणं सार्वभौम होत असताना त्यांच्यावर कविता जन्माला येत असते, है ना. कविता अशी कोणावरही लिहिल्या जात नाही. कविता लिहिण्यासाठी ज्यांचं जगणं हे सातत्यानं सार्वभौम व्हायला लागलं होतं. वहिनी, आज तुमच्या समक्ष सांगतो की तुम्ही आमच्या सगळ्या परिसरासाठीच नव्हे तर एकूण महाराष्ट्रासाठी वेगवेगळ्या उपक्रमातून तुमचं जगणं हे सार्वभौम करत आहात, त्याचीही प्रचिती आहे, त्याचीही प्रचिती आहे.
वेगवेगळ्या आकृतीबंधात कविता लिहिल्या. अगदी शाळेतल्या मुलांपासून ते गौरीताईपर्यंतच्या कविता याच्यामध्ये आहेत. या सगळ्यांनी याच्यात कविता लिहिल्यात. मी माझ्या मनोगतामध्ये लिहिलंय की पंडित जवाहरलाल नेहरू असं म्हणायचे की हमें अपने जीवन को कविता बनाना चाहिए. एकाने की पंडित जवाहरलाल नेहरूंचं वाक्य आहे की हमें अपने जीवन को कविता बनाना चाहिए. कविता बनवायचं म्हणजे नेमकं काय करायचं? याचा अर्थ असा आहे की जगणं संवेदनशील आणि सर्जनशील व्हायला लागलं की आमच्या जगण्याची कविता व्हायला लागली. कविता ही अशाच आवरणात येत असते की त्या व्यक्तीभोवती असणारं सगळं एकूण असणारं सर्जनशील वातावरण आणि त्या व्यक्तीचं समाजासाठी असणारं उत्तरदायित्व ह्या दोन्हींच्या संगमातून ह्या कविता जन्माला येत असतात. मला खूप चांगलं वाटलं की वहिनींवर आलेल्या सगळ्या कवितांवर आपल्याला एक परीक्षण करता येईल, आपल्याला लिहिता येईल, आपल्याला बोलता येईल. वेगवेगळे आकृतीबंध याच्यात आले. तुम्हाला सांगायला मला आनंद वाटेल किंवा याच्यामध्ये एक कविता आहे दुर्गा देशमाने राऊत यांची, अंधारलेल्या पाऊल वाटांना शुभ्र चांदण्यांचा ठेवा, विधवा नारी जातीस वहिनी तुम्ही आपुलकीचा ठेवा. जे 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 काम केलेलं ना, ही कामाची पावती असते आणि ही कामाची पावती त्या वेगवेगळ्या माध्यमातून. एक सिद्धी देशमुख नावाची एक विद्यार्थिनी, कुमारी सिद्धी देशमुख, बघा ती काय लिहिती, अनाथांची माऊली प्रेमाचा सागर आहे, तुमचा गाथा तर हिमालयाचा पर्वत आहे. चिमुकल्यांच्या अंतःकरणामध्ये तुम्ही जर हिमालयाची उंची गाठत असाल तर मला वाटतं हे सगळं एकूणच मी म्हणल्याप्रमाणे विकासाचं मंगल गाणं आहे. हे विकासाचे मंगल गाणे आहेत आणि ही विकासाची मंगल गाणी आपण जरूर वाचलीच पाहिजेत. यातल्या वेगवेगळ्या कवितांवर खूप काही बोलता येईल आपल्याला, कारण प्रत्येक कविता ही तुमच्या कार्याच्या आसपास गेलेली आहे, है ना. वरुणराज तौर तुमचे सहकारी आणि ज्यांनी ही सगळी धडपड केलेली आहे ते काय लिहितात बघा, स्त्री सक्षमीकरणाचा विचलला उचलला तू विडा, त्यातूनच तुटला स्त्री दास्यत्वाचा वेढा, तुझ्या सत्कार्याने तुझे स्थान प्रत्येकाच्या हृदय मंदिरात, म्हणूनच आम्ही विसावलो तुझ्या या अंगणात. बघा, एक सहकारी आपल्या सर्वे सर्व असणाऱ्या मंडळाच्या अध्यक्षांना ज्यावेळेस एकेरी उल्लेख करत असतो ना, त्यावेळेस त्याचं नातं हे आई मुलाचं झालेलं असतं. वरुणराज तौरने हे मुलाच्या भूमिकेतून आईकडे बघून लिहिलेलं आहे. हे असं येत नाही एकदम, नाहीतर मग जर ते अनौ औपचारिकपणे आलं असतं ना तर मग हे खूप आदरार्थी आलं असतं, पण हे अनौपचारिक आलंय म्हणून हे आईच्या रूपाने आलेलं आहे. वरुणराज तौर तुम्हाला आई म्हणून बघतायत, तुमच्या अंगणामध्ये ते खे त्यांचं भविष्य घडवतायत. तुझ्या अंगणात आलोय याचा अर्थ असा की माझं भविष्य मी वेचण्यासाठी लावण्यासाठी मी इथं आणलेलं आहे. तौर सर, तुमचं मला पूर्वक अभिनंदन.
या कविता संग्रहामध्ये डॉक्टर प्रवीण काळे, माझा विद्यार्थी, माझा सहकारी, त्यांनी लिहिलेले बघा, विसरून तहान भूक लेक जिजाऊची लढते आहे, जनसेवेच्या दिशेने पाऊल अखंड तिचे पडते आहे.
वा वा.
म्हणजे जिजाऊची लेक म्हणून तुमच्याकडे संबोधलेलं आहे. म्हणजे या संबोधनामध्ये आम्ही बाईपण, तुमचं आईपण आणि बाईपण हे समाजाला जे भावणारी गोष्ट आहे ना, ही याच्यामध्ये उद्धृत झालेली आहे.
सोनगच कविता
ही केवळ मंगलाताई दादांच्या मिसेस वहिनी असं नाही आलं, तर ही एक लेक आणि एक आई असं म्हणून लोक तुमच्याकडे बघतायत आणि त्याचंही प्रतीक ह्या पंचवीस कवितांमध्ये आलेलं आहे.
ते कुठं आपल्याला बघायला भेटेल?
हा संग्रह किती छोटा आहे याच्यापेक्षा तो काय सांगतो आहे हे महत्वाचं.
आपल्या ह्याच्यावर बघायला पुन्हा संस्कृत जातो ना, हे शब्द बघा ना शब्द.
आपल्यासाठी आपल्या परिसरातल्या माणसांनी लिहितं व्हावं, है ना, हे लिहितं होणं खूप गरजेचं आहे. शेवटी एक लता जोशींनी व्यक्त केलेली अपेक्षा तुम्हाला सांगतो आणि थांबतो ह्या पुस्तकावर बोलायचं, कारण त्या ओळी सांगितल्या पाहिजेत मला, मी त्या मनोगतामध्ये सुद्धा घेतलेल्या आहेत. लता जोशी असेल म्हणते की माय बापा पांडुरंगा विनविते परोपरी, माझ्या वहिनींची कीर्ती जात राहो दिगंतरी, है ना. आमच्या कीर्ती ही दिगंतरी जात राहावी ही भावना इथल्या कवयित्रीच्या मनामध्ये यायला लागते. मी सगळ्या कवींना सांगू इच्छितो की तुम्ही जर विचार केला ना, बघितलं, नजर टाकली ना, तर पुरुषांपेक्षा इकडच्या रांगा जास्त आहेत बरं का, जरा सांभाळून, है ना. ह्या सगळ्या ह्या हे कशाचं प्रतीक आहे, तर हे वहिनीच्या प्रेमाचं प्रतीक आहे, हे संजीवनीताई तळेगावकरच्या उपस्थितीचं प्रतीक आहे, है ना. हे कशामुळे आहे की आम्हाला काय येतं आता संजीवनी काय सांगता, इथं बघा सगळं काय माहिती आहे का, योगायोगाने खूप छान झालेलं आहे. हे महाराष्ट्र बारव समितीचे अध्यक्ष आहेत, कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून, है ना. महाराष्ट्र बारव समितीचे सरकार निर्माण केले आणि त्याच्यातले एक संचालक आहे, बारवात पाणीच असतं, है ना. आणि संजीवनी ही जगण्याची संजीवनी ही पाणीच आहे, है ना. आणि त्या सगळ्यातून मंगल आहे, मग संतोष होत राहील, है ना. मग आम्ही राजेसाहेब होऊ, है ना. मग काय मुकुंद बासरी घेऊन शेखर गिरीवर जाईल, है ना, है ना. हा सगळा आणि हा सगळा अरुणोदय होईल पुढे, है ना. अरुण पवारवर तर आमचे नारायण सुमंत म्हणलेले आहेत नेहमी की शेतकऱ्याच्या दुःखावर अंतिम वार अरुण पवार, है ना. हे सातत्यानं ते म्हणत आलेले आहेत. अशा पद्धतीच्या कवींचं कवी संमेलन या ठिकाणी होणार आहे. आपण हे मुद्दा मी सांगेल की तुम्ही जे परिश्रम घेतले, इरफान पठाण, वरुणराज तौर, सखाराम जोशी, त्यांचे सगळे सहकारी राहुल कदम, या सगळ्यांनी हे पुस्तक शाळेतल्या मुलांपर्यंत कसं पोहोचवेल फक्त सिंदफणाच्याच नाही तर परिसराच्या त्या मुलांपर्यंत कसं पोहोचेल यासाठी आपण बघावं. वहिनी, तुम्ही सिंदफणेची ज्ञानगंगा आणली तिथे म्हणजे तुम्ही भगीरथ आहात. त्या अर्थाने तुम्ही भगीरथ आहात की सिंदफणा ही आमची तुम्ही ज्ञानगंगा करून इथपर्यंत आणलेली आहे. आपल्या कुटुंबाचा सगळा एकूण जर इतिहास बघितला तर स्वर्गीय साहेबांचे म्हणजे सुंदरराव साहेबांपासून त्यांनी ते हे धरणच इथं आणलेले आहे, ते स्वतः भगीरथ आहेत. तिथून दादा असतील, कारखाना असेल, आपण असाल, म्हणजे शैक्षणिक सहकार, शिक्षण या सगळ्या म्हणून माझी माती माझी माणसं ही उन्नत झाली पाहिजेत याचा वसा घेतलेलं हे कुटुंब आहे, त्यातले आपण आहात आणि आपण या सगळ्यांना घेऊन आपलंसं केलेलं आहे. हे आपलेपणाचं आजचं हे सगळं मंगलाचं प्रकाश गाणं आहे. ह्या प्रकाश गाण्याला आपण भरभरून टाळ्या द्याव्यात. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. थांबतो.